नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये राज्यात महाविकास आघाडीचा अक्षरशः सुपडा साफ झालाय. यातच अहिल्यानगर जिल्ह्यात देखील महायुतीनं एक हाती बाजी मारली. विधानसभेतील निकालानंतर नगर शहरात आता आघाडीत बिघाडी होताना दिसते. एकनिष्ठ पद्धतीनं काम करून देखील टीकेचे धनी बनत असल्यानं नाराज झालेले ठाकरेंचे शिवसैनिक आता वेगळा निर्णय घेण्याच्या दिशेनं पाऊल टाकत असल्याची चर्चा सध्या नगर शहरात सुरू आहे. या शिवसैनिकांची नुकतीच एक गुप्त बैठक पार पडली असून येणाऱ्या काळात नगर शहरातून ठाकरेंच्या शिवसेनेला मोठं खिंडार पडणार असल्याचं देखील आता समजतंय. ठाकरे गटाचे नाराज झालेले बहुतांश पदाधिकारी आणि शिवसैनिक येत्या काही दिवसात एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत किंवा भाजपात दाखल होणार असल्याची माहिती मिळते. त्यामुळं कुठेतरी नगर जिल्ह्याच्या राजकारणात मोठा हादरा बसणार हे मात्र नक्की. शिवसैनिकांच्या नाराजीची कारणं काय आहेत ते पाहूयात. नगर शहरात काही महिन्यांपूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार असलेले nilesh lanke यांनी विजयाचा गुलाल उधळला. लंकेंच्या विजयात नगरच्या शिवसैनिकांचा देखील मोठा वाटा होता. त्यामुळं लोकसभेनंतर होणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी लंके यांनी शिवसैनिकांना पाठबळ द्यावं अशी मागणी ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी केली होती. मात्र जेव्हा विधानसभा निवडणुका जाहीर झाल्या त्यानंतर आघाडीमध्ये उमेदवारीसाठी रस्सीखेच पाहायला मिळाली. नगरची जागा शिवसेनेला सोडण्यात यावी अशी मागणी पदाधिकाऱ्यांनी केली होती. मात्र शिवसैनिकांमध्ये उमेदवाराची मात्र शिवसैनिकांमध्ये उमेदवाराच्या नावाविषयी एक वाक्यता न आल्यानं ही जागा राष्ट्रवादीला सोडण्यात आली. नगर शहरात शिवसेनेचे जास्तीत जास्त नगरसेवक असताना तसेच शिवसेनेनं हक्काचा मतदारसंघ जागा वाटपात मित्रपक्षाला दिल्यानं येथील पदाधिकारी नाराज झाले होते. याचा परिणाम निकालात देखील दिसून आला. नगर शहरातील शिवसेनेची जागा शरद पवारांच्या राष्ट्रवादीला दिल्यानं अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते नाराज झाले. यातील काही जणांनी महायुतीच्या उमेदवाराला पाठिंबा देत आपली राजकीय भूमिका अप्रत्यक्षपणे जाहीर केली, तर उर्वरित बहुतांश पदाधिकारी आता पक्षाला रामराम करण्याच्या तयारीत असल्याची माहिती सूत्रांनी दिली. याबाबत नुकतीच ठाकरे गटाच्या काही पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली. यामध्ये नाराज झालेले पदाधिकारी ठाकरेंच्या शिवसेनेला जय महाराष्ट्र करत शिंदेच्या शिवसेनेत तसेच भाजपात प्रवेश करणार असल्याची चर्चा सध्या रंगली आहे. शपथविधीनंतर पदाधिकारी भूमिका जाहीर करणार. राज्यात महायुतीला घवघवीत यश मिळालं असून आता सत्ता स्थापन कधी होणार तसेच मुख्यमंत्री कोण होणार याकडे राज्याच्या जनतेचं लक्ष लागले. सध्या महायुतीला असलेलं पूरक वातावरण पाहता सत्तेत कोणाला कशा पद्धतीने स्थान दिलं जाणार यावर काही गणित अवलंबून असणार आहेत. कारण विधानसभेनंतर महापालिकेच्या निवडणुका असणार आहेत. मात्र त्याआधीच येणाऱ्या काही दिवसांमध्ये नाराज ठाकरे गटातील पदाधिकारी शिवसेनेला सोडणार आहेत. राज्यात वरचढ ठरलेल्या भाजपाची ताकद विचारात घेता देवेंद्र फडणवीस यांना भेटून भाजपात प्रवेश करण्याचा एक मतप्रवाह या बैठकीत समोर आलाय. शिवसैनिकांसमोर पर्याय काय आहेत ते पाहूयात.
भाजपाबरोबर विधानसभेत एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची देखील जादू चालली आहे. त्यामुळं नाराज शिवसैनिकांकडे शिवसेनेचा पर्याय देखील असू शकतो. राज्याच्या राजकारणात मुख्यमंत्री कोण होणार, एकनाथ शिंदे यांच्याकडे काय जबाबदारी दिली जाणार हे पाहून पुढच्या काही दिवसात नाराज शिवसैनिकांची दुसरी बैठक होणार आहे. ही बैठक ज्या दिवशी होईल त्याच दिवशी हे सारे पदाधिकारी मुंबईकडे रवाना होतील आणि ठाकरेंच्या सेनेला जय महाराष्ट्र करतील अशी व्यूहरचना अंतिम झाली आहे, अशी खात्रीलायक माहिती सूत्रांकडून दिली जाते. आघाडीची गळती रोखण्यात खासदार लंके अपयशी. नगर जिल्ह्यातून बारा आमदार निवडून आणू अशी ग्वाही देणारे खासदार nilesh lanke यांना स्वतःच्या मतदारसंघात बंडखोरी रोखण्यात अपयश आले. घराणेशाही करत लंके यांनी स्वतःच्या घरात तिकीट आणल्यानं संदेश कारले नाराज झाले आणि अपक्ष उमेदवारी केली. याचा फटका राणी लंके यांना बसला आणि त्यांचा पराभव झाला. तर दुसरीकडे लंकेंच्या विजयासाठी झटणाऱ्या शिवसैनिकांसाठी लंके यांनी नगर शहराच्या जागेसाठी वरिष्ठांना गळ घातली नसल्यानं ठाकरे गटाचे पदाधिकारी नाराज झाले. निकाल विरोधात लागल्यानं आता नाराज झालेले शिवसैनिक वेगळी भूमिका घेत आहेत. त्यांनी असं पाऊल उचलू नये यासाठी त्यांना साथ घातली जात आहे. मात्र शिवसैनिकांनी घेतलेली ठोस भूमिका पाहता आघाडीला लागलेली गळती रोखण्यात कुठेतरी खासदार nilesh lanke हे अपयशी ठरत असल्याची चर्चा आता रंगू लागली आहे. तर मंडळी, अहिल्यानगरमधील महाविकास आघाडी आणि त्यातल्या त्यात शिवसेना ठाकरे गटातील नाराजी नाट्याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी letsupp marathi follow करा.